नमस्कार. अक्कलकुवा तालुक्यातील बिजरीगव्हाण ग्रामपंचायती शौचालयाच्या रकमेत अपहार. शौचालयाचे काम न करता ठेकेदारांमार्फत परस्पर पैसे काढून घेतल्याप्रकरणी अक्कलकुवा तालुक्यातील बिजरीगव्हाण तत्कालीन तीन ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तर यातील दोषी सरपंचांवर देखील कारवाई प्रस्थापित करण्यात आली असून सोमवारपासून त्यांची चौकशी सुरू होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील बिजरीगव्हाण ग्रामपंचायतीमध्ये शौचालय अपहाराचा आरोप झाला होता. शौचालयाचे काम न करताच कागदोपत्री घोडे नाचवून या शौचालयाचे ठेकेदारामार्फत पैसे काढून घेतल्याचा आरोप जिल्हा परिषद सदस्यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहातच केल्याने खळबळ उडाली होती. या प्रकरणी जिल्हास्तरीय चौकशी समिती नेमण्यात आली होती. या समितीचा अहवाल प्रशासनास प्राप्त झाला असून या प्रकरणी तीन दोषी तत्कालीन ग्रामसेवकांवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांनी निलंबनाची कारवाई केली आहे. बिजरीगव्हाण ग्रामपंचायतीमध्ये 142 वैयक्तिक शौचालयाचे काम न करताच पैसे काढून घेण्याची तक्रार जिल्हा परिषदेकडे होती. याबाबत झालेल्या चौकशी समितीने पाहणी केली असता यातील 49 वैयक्तिक शौचालय ही अपूर्ण अवस्थेत आढळून आली, तर 93 वैयक्तिक शौचालय काम न करता त्यांचे पैसे काढून घेण्यात आले आहे. हे सर्व प्रकरण 2017 ते 2022 या दरम्यान आले असून PFMS प्रणालीद्वारे ठेकेदाराला या शौचालय बांधकाम प्रकरणी 17 लाख देखील अदा करण्यात आले होते. विशेष म्हणजे या सर्व शौचालयाचे जिओ टॅगिंग फोटो देखील अपलोड करण्यात आले आहे. त्यामुळे थेट खोटे जिओ टॅगिंग फोटो अपलोड करण्याचा उपद्रव देखील यातील दोषींनी केल्याने यातून निष्पन्न होत आहे. जुलै 2024मध्ये याच अनुषंगाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांनी स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय चौकशी समिती गठीत केली होती. या समितीने सर्व दोषींचे जाब जबाब घेत प्रत्यक्ष पाहणी करून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अहवाल सादर केला. त्यानंतर 1 जानेवारी 2025 रोजी बिजरीगव्हाणच्या तत्कालीन तिघा ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.